Maharashtra Vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. तीनही पक्षांना अपेक्षेप्रमाणे कामगिरी करता आलेली नाही. मात्र सुरुवातीला निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदासाठी बोहल्यावर चढलेली महाविकास आघाडी आता विरोधी पक्षनेते पद मिळावं अशी मागणी विधानसभेत करत आहे. विरोधी पक्षनेते पदासाठी ठरविण्यात आलेला Mavlankar rule नेमका काय काय सांगतो हा नियम जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदावरून आणि आता विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदावरून महाविकास आघाडीतील पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र समोर आलंय. दरम्यान विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर मविआमधील तीनही पक्षांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त शेहेचाळीस जागा जिंकल्या. विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक असणारं दहा टक्क्यांचं संख्याबळ सध्या एकाही पक्षाकडे नाही. विरोधी पक्षनेते पदासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दहा टक्के म्हणजेच एकोणतीस जागा असण्याची आवश्यकता आहे. मात्र पुरेसं संख्याबळ नसताना देखील मविआनं विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद आणि उपाध्यक्षपद मागितलं आहे. ही मागणी करताना महाविकास आघाडीने विधानसभेत वीस किंवा त्यापेक्षा कमी आमदार असताना देखील विरोधी पक्षनेतेपद असल्याचा दाखला दिलाय. याचा निर्णय आता विधानसभा अध्यक्षांनाच घ्यायचा आहे. विरोधी पक्षनेते पदासाठी काँग्रेसनं आग्रही दावा केल्याचं कळतंय. याबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेऊन विरोधी पक्षनेते पद देण्याची मागणी केली आहे. यावरूनच आता महाविकास आघाडीमध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेता पद ठाकरे गटाला दिल्यास विधान परिषदेत विरोधी पक्षनेते पदावर काँग्रेस दावा करणार असल्याचं कळतंय. विधान परिषदेत ठाकरे गटाचे सात, काँग्रेसचे आठ आणि पवार गटाचे पाच सदस्य आहेत. तर विधानसभेत ठाकरे गटाचे वीस, शरद पवार गटाचे दहा आणि काँग्रेसचे सोळा आमदार आहेत. मात्र विधिमंडळाचे माजी प्रधान सचिव डॉक्टर अनंत कळसे यांनी एका वृत्तसंस्थेला दिलेल्या माहितीनुसार लोकसभेचे पहिले अध्यक्ष ग वा मावळणकर यांनी विरोधी पक्षनेते पदाबाबत नियम घालून दिला होता, जो पुढे Mavlankar rule म्हणून प्रचलित झाला. दिवंगत गणेश मावळणकर हे स्वातंत्र्योत्तर काळात बडोद्यातून निवडून गेले आणि लोकसभेचे पहिले अध्यक्ष झाले. त्यावेळी काँग्रेसकडे बहुमत होतं. विरोधी पक्षाकडे दहा टक्के सुद्धा जागा नव्हत्या. त्यावेळी मावळणकर यांनी सभापती पदाच्या खुर्चीतून एक महत्त्वाचा नियम सांगितला. सभापती पदाच्या खुर्चीतून एका बाबीचा पुकारा त्यांनी केला. विरोधी पक्ष म्हणून पुरेसं प्रतिनिधित्व असणं आवश्यक आहे, अन्यथा त्या पदाला अर्थ राहणार नाही. म्हणून यापुढे जर सत्तेत नसलेल्या सर्वात मोठ्या पक्षाला एकूण लोकसभेतील जागांपैकी दहा टक्के पेक्षा अधिक जागा मिळाल्या नाहीत तर संसदेत आणि लोकसभेत विरोधी पक्षनेते पद असणार नाही.
याच Mavlankar रूलचा आधार घेत दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद नाकारण्यात आलं होतं. या नियमाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल झाल्या, पण सर्वोच्च न्यायालयानं देखील नियमात कोणताही बदल केला नाही. त्या कायद्याला तितकंच महत्त्व असल्याचा निकाल न्यायालयानं दिला आहे. मात्र एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे नव्वद हा काळ Maharashtra विधानसभेसाठी अपवाद ठरला. या काळात विधानसभा सभागृहात अनेक दिग्गज नेत्यांनी विरोधी पक्षनेतेपद भूषवलं आहे. त्यामुळे आता विधानसभेत विरोधी पक्षनेते पदाबाबतची भूमिका महायुती सरकार आणि विधानसभा अध्यक्षच ठरवतील. मात्र त्यापूर्वीच महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये विरोधी पक्षनेता आमचाच असणार यावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येत आहे. या संपूर्ण विषयाबाबत तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या नियमाबाबत तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot MahaMTB dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.